मी नरेश तानाजी सुर्वे, मौजे ढेकू गावातील छोटासा शेतकरी आहे. माझा हा 9 गुंठ्याचा प्लॉट आहे. याच्यामध्ये मी खरीप हंगामात भात शेती करतो आणि आता रबी हंगामात वाल लावलेला आहे आणि ही छोटीशी परसबाग केलेली आहे. या परसबागेमध्ये आता आंब्याची कलमं आहेत आणि त्यात भाजीपाला लावलेला आहे. भाजीपालामध्ये पालक आहे, मेथी आहे, गावठी माठ आहे, त्याच्यानंतर फळवर्गीयमध्ये कोबी आहे, मिरची आहे, टमॅटो आहे, शिराली आहेत, वांगी आहेत.
मी आता आमच्या शेतामध्ये उभा आहे. आता आमच्याकडे भाजीपाला म्हणजे वरच्या दुसऱ्या शेतकऱ्यांकडून येईस्तोपर्यंत 4 ते 5 दिवस लागतात, परंतु आम्ही इथूनच ताजे ताजे काढून आम्ही त्याची भाजी म्हणून खातो. खरं तर आम्ही यात जास्त तर केमिकल वापरत नाही. जास्त म्हणजे 100%पैकी 10% फक्त केमिकल असते, बाकी 90% तर आपण ऑर्गॅनिकच खते वापरतो.